गणपती बाप्पा मोरया. आपल्या सर्वांना गणेश चतुर्थीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा. गणरायांचं आगमन झालेलं आहे. आज आपण गणेश चतुर्थीच्या निमित्तानं माहिती पाहतोय. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला महासिद्धी विनायकी म्हणतात. या दिवशी गणपती बाप्पा मोरया आवाज सर्वत्र ऐकायला मिळतो. मोरया म्हणजे नमस्कार. त्या दृष्टीने पाहता गणपती बाप्पा मोरयाचा अर्थ गणपती बाप्पाला नमस्कार असा होतो. शिवाय मोरेश्वर नावाचा गणपतीचा एक मोठा भक्तही होऊन गेला. त्याच्या भक्तीमुळे त्याचे नाव प्रभूसोबत जोडले गेले. पंढरपुरात विठ्ठलाच्या मंदिरातही ज्ञानबा तुकारामची धून चालते. मदभक्तानांच ये भक्ता ते मे प्रियतमा मताः. माझ्या भक्ताचे जे भक्त ते मला सर्वात अधिक प्रिय वाटतात, असे प्रभूने गीतेत म्हटले आहे. म्हणून कदाचित हे मोरयाचे नाव गणपतीबरोबर जोडून दिले असावे. गणेश चतुर्थी गणपतीची चतुर्थ अवस्था तुर्यावस्थेपर्यंतच्या सिद्धीची जाणीव करून देते. या दिवशी चंद्र पाहायचा निषेध आहे. चंद्र हा मनाची देवता आहे. चंद्रमा मनसो जातः. चंद्र जसा वाढत घटत राहतो तसे मनही माकडासारखे नाचत बागडत राहते. तुर्यावस्थेपर्यंत पोहोचू पाहणाऱ्या मानवाने मनाच्या चंचलतेच्या अधीन होता कामा नये. चित्त एकाग्र केले पाहिजे. मनाच्या तालावर नाचण्यात मानव जीवनाचा विकास नाही तर अधपतन आहे. ही गोष्ट या चंद्रदर्शनाच्या निषेधामध्ये गर्भित आहे. आपल्या ऋषीमुनींनी गणपती बाप्पांना खूपच महत्त्व दिलेले आहे. प्रत्येक शुभ कामात त्यांचेच प्रथम पूजन होते. विवाहाचा प्रसंग असो वा लक्ष्मीपूजनाचा, कोणशिला समारंभ असो की कुंभस्थापनेचा समारंभ असो, अहो मंदिरात भगवंताची प्राणप्रतिष्ठाही करायची असली तरी प्रथम पूजन गणपतीचेच. गणपतीची मूर्ती नसेल तर सुपारीचा गणपती बनवायचा, पण अग्रपूजन तर गणपतीचेच झाले पाहिजे. पौराणिक कथा आहे की अजांता गणपतीचे शिर कापून टाकल्यानंतर पार्वतीला संतुष्ट करण्यासाठी शंकराने आपल्या पार्षदाला शिर शोधून आणण्यासाठी पाठवले. पार्षद जवळ जाऊन हत्तीचे मस्तक घेऊन येतो आणि धडावर ते मस्तक ठेवून गणपतीला सजीव केले जाते. गणपती गजानन बनतो. पुराणांची भाषा भावगर्भित तशीच लक्षणा व रूपके यांनी भरलेली असते. बुद्धिशाली माणसाने स्वतःची बुद्धी कसाला लावून भावगर्भित अर्थ शोधून काढून आनंद प्राप्त करून घ्यायचा असतो आणि बालबुद्धीने ती गोष्ट वाचून आनंद प्राप्त करायचा असतो. जर भगवान शंकरांच्या हाताने हत्तीचे मस्तक धडावर बसवले जाते तर गणेशाचे स्वतःचे मस्तक पुन्हा का जोडले नाही? परंतु पुराणे आपल्याला समजवतात की गणपती हा तत्त्वज्ञानाची देवता व समाजाचा नेता आहे.
गणपती म्हणजे समूहाचा पती म्हणजे नेता. तो गुणपती देखील असला पाहिजे. या दृष्टीने पाहता गणपतीजवळ बाह्य सौंदर्य नसले तरी आंतरिक सौंदर्य अमाप वैभव असले पाहिजे. गणपतीचे मस्तक हत्तीचे आहे. अन्य कोणा प्राण्याचे मस्तक न जोडता हत्तीचे मस्तक त्याच्या धडावर बसवण्यात एक आगळे वेगळे वैशिष्ट्य आहे. हत्ती हा सर्व प्राण्यात सर्वाहून अधिक बुद्धिमान आहे. महान जीवनाच्या उंचीवर असलेल्या शिखराला गाठण्याचा प्रयत्न करणारा तत्ववेत्ता बुद्धिमान असला पाहिजे. तसाच योग्य वळण देऊन समाजाला खऱ्या रस्त्याने नेण्याची अभिलाषा बाळगणारा निर्बुद्ध असला तर कसे चालेल? याप्रमाणे नेता व तत्ववेत्ता यांच्या जीवनात बुद्धीची तेजस्विता व दुसऱ्यांना जेवू घालण्याची उदारता असली पाहिजे, याचे येथे दिग्दर्शन आहे. हत्तीचे कान सुपासारखे असतात. सुपाचा कोणता गुण? सार सार को ग्रही लई और थोता देई उडाये. सूप फोलकटे फेकून देऊन स्वच्छ धान्यच स्वतःजवळ ठेवते. बोलणे सर्वांचे सर्व ऐकावे, पण त्यातले सार ग्रहण करून बाकीच्या तत्व नसलेल्या गोष्टी उडवून द्याव्यात. मोठे कान उत्तम श्रवण भक्तीचेही दिग्दर्शन आहेत हे दर्शवतात. गणपतीचे हत्तीसारखे बारीक डोळे मानवी जीवनात सूक्ष्मदृष्टी ठेवण्याची प्रेरणा देतात. बारीक सुई देखील जमिनीवरून उचलण्या एवढी सूक्ष्मदृष्टी हत्तीची असते. मानवानेही स्वतःची दृष्टी सूक्ष्म ठेवली पाहिजे आणि जीवनात नकळत घुसणाऱ्या दोषांना अडविले पाहिजे. हत्तीचे बारीक डोळे दीर्घदृष्टी देखील सुचवतात. या दीर्घदृष्टीने हत्ती व्यक्तीचे भविष्य वाचू शकतो अशी आपल्या इथे समजूत आहे. म्हणूनच तर जुन्या काळात कोणी बेवारस राजा मेला असेल तर हत्तींच्या सोंडेत माळ देऊन तिला फिरवीत. ज्याच्या गळ्यात हत्तीन माळ घालील त्याला राजा बनवीत असत. हत्तीचे लांब नाक सोंड दूरपर्यंत हुंगायला समर्थ असते. नेता व तत्ववेत्ता यांच्यामध्ये दूरदर्शीपणा असला पाहिजे. प्रत्येक गोष्टीचा गंध त्यांना प्रथम आला पाहिजे याचे ही सोंड सूचक आहे. गणपतीला दोन सुळे असतात, एक पूर्ण व दुसरा अर्धा म्हणजे तुटलेला असतो. पूर्ण सुळा श्रद्धेचा व अर्धा बुद्धीचा आहे. जीवन विकासासाठी आत्मश्रद्धा व ईशश्रद्धा पूर्ण असली पाहिजे. बुद्धीही थोडी कमी असली तरी चालेल, पण स्वतःवर तसाच प्रभूवर थोडासा जरी कमी विश्वास असला तरी चालणार नाही. गणपतीला चार हात आहेत. एका हातात अंकुश, दुसऱ्या हातात पाश, तिसऱ्या हातात मोदक आहे व चौथ्या हाताने आशीर्वाद देत आहे.
अंकुश वासना विकारावर संयमाची गरज आहे असे सुचवितो, तर पाश गरज पडताच इंद्रियांना किंवा अनुयायांना शिक्षा करण्याचे सामर्थ्य देखील तत्ववेत्ता व नेता यांच्याजवळ असले पाहिजे याची सूचना देतो. मोदक म्हणजे जो मोद देतो तो, ज्याच्यामुळे आनंद प्राप्त होतो, संतोष होतो, असा सात्विक आहार या महापुरुषांचा असला पाहिजे. याचा अर्थ दाखवून देतो की प्रत्येक इंद्रियाचा आहार सात्विक असला पाहिजे. शिवाय मोदक हे तत्वज्ञानाचे प्रतीकही आहे. मोदकाच्या बाहेरच्या पापुद्र्याप्रमाणे तत्वज्ञान देखील वरवरणी बाहेरून चाखणाऱ्यांना फिके लागते, परंतु आतील सारभाग मधुर असतो. जे स्वतःच्या कर्माचा फळरूपी मोदक प्रभूच्या हातात ठेवतात त्यांना प्रभू आशीर्वाद देतो असे चौथा हात सुचवितो. केव्हा केव्हा असेही घडते की असे भगवान विष्णूने भक्ताच्या पूजनासाठी स्वतःच्या हातात कमळ धारण केलेले आहे, तसा स्वतःच्या लाडक्या मुलांना भरवण्यासाठी गणपतीने हातात मोदक ठेवलेला आहे व दुसऱ्याच्या हातात तो त्यांना बोलावीत आहे. त्याला लंबोदर म्हणतात. सर्वांच्या ऐकलेल्या गोष्टी स्वतःच्या विशाल उदरात साठवून ठेवल्या पाहिजेत याची सूचना त्याचे मोठे पोट करीत असते. सारांश, माणूस घागर पोटाचा नाही तर सागर पोटाचा असला पाहिजे. सागराप्रमाणे तो स्वतःच्या पोटात अनंत गोष्टींना सामावण्याची शक्ती असलेला असला पाहिजे. त्याचे पाय लहान आहेत, त्यामुळे तो लवकर धावू शकत नाही. उतावळा सो बावरा और धीर सो गंभीर या म्हणीचा पाठ शिकवून तो असे सुचवित आहे की कोणतेही काम करताना उतावीळ होऊ नये. जसा ससा व कासव यांच्या शर्यतीत कासव जिंकते, तसे हळूहळू पुढे पुढे जाणाऱ्याचे कार्य सुदृढ व सफल बनत जाते. शिवाय लहान तोकडे पाय बुद्धिमत्तेचे लक्षण आहे. बुद्धिमानाचे पाय नेहमी तोकडे असतात, म्हणजे ते स्वतःच धावत नाहीत तर स्वतःच्या बुद्धीने दुसऱ्यांना धाववतात. पृथ्वी प्रदक्षिणेच्या शर्यतीत गणपतीने स्वतःचा बंधू कार्तिकेय याच्यावर स्वतःच्या बुद्धीनेच मात केली होती. ही पौराणिक गोष्ट आपल्याला माहीतच आहे. गणपतीचे वाहन उंदीर आहे, तसेच विष्णूंचे वाहन गरुड आहे, शंकरांचे वाहन नंदी आहे. ही सर्व वाहने एवढी विशालकाय आहेत की ती दरवाजापर्यंत जाऊन अडकतात, घरात प्रवेशही करू शकत नाहीत. पण गणपतीचे वाहन उंदीर असे आहे की ते त्याला घराघरात घेऊन जाते. महापुरुषांची साधने अशा लहान व नम्र असली पाहिजेत की जेणेकरून ते घराघरात प्रवेश प्राप्त करू शकतील, सर्वांना प्रिय बनू शकतील. दुसरी एक व्यवहार नीती देखील उंदराकडून शिकण्यासारखी आहे. तो चावतो ही खरी गोष्ट आहे, पण तो फुंकर घालून चावतो, त्यामुळे तो चावला हे कोणाला कळत नाही. उंदीर हे मायेचेही प्रतीक आहे. उंदराप्रमाणे माया देखील मानवाला फुंकर मारून चावत असते.
फुंकून फुंकून चावणाऱ्या या मायेला फक्त ज्ञानी तत्वज्ञानीच अंकुशामध्ये ठेवू शकतो, तिच्यावर स्वार होऊ शकतो. गणपतीचे वाहन उंदीर आपल्याला खूप सूचक गोष्टी समजावते. गणपतीला दुर्वा खूप आवडतात. लोकांच्या दृष्टीने ज्याला काही महत्त्व नाही असे गवत त्याने स्वतःचे मानले व त्याचे मूल्य देखील वाढवले. थोडक्यात ज्यांना कोणी विचारत नाही अशांना आश्रय देतात, त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करून जिवंत जीवन जगण्याची प्रेरणा देतात. दुसरे, दुर्वांना काही रंग नाही, सुगंध नाही. रंगविरहित, सुगंधविरहित, ज्याची जगाच्या दृष्टीने काही किंमत नाही असे कर्म देखील प्रभूचरणावर प्रेमाने वाहिले तर ते त्याला आवडते. गणपतीला लाल फूल प्रिय आहे. लाल रंग क्रांतीचा सूचक आहे. नेता व तत्ववेत्ता यांना दैवी क्रांती प्रिय असते, हे स्वाभाविक आहे. शिवाय गणपतीला आपण तांदूळ वाहतो. तांदूळाला संस्कृतात अक्षता म्हणतात. अक्षत म्हणजे तुटलेला नाही असा, जो खंडित नाही तर अखंड आहे. देवाबद्दलच्या आपल्या अखंड भक्तीचे दर्शन अक्षता वाहण्यातच आहे. गणपतीला वक्रतुंड म्हणतात. रिद्धिसिद्धीपासून मुख फिरवून राहणाऱ्यालाच रिद्धिसिद्धी मिळतात. वाकडे तिकडे चालणाऱ्याला, आडव्या रस्त्याला जाणाऱ्याला जो दंड देतो तो वक्रतुंड. आध्यात्मिक दृष्टीने पाहिले तर आपल्या इंद्रियांचा एक गण आहे. या गणांचा पती मन आहे. कोणतेही कार्य सिद्धीस न्यायचे असेल तर आपला हा गणपती ठिकाणावर असला पाहिजे. म्हणून गणपतीला प्रथम पूजण्याचा अर्थ असा की मनाला कार्याच्या प्रारंभापूर्वी शांत व स्थिर करायचे, ज्याच्यामुळे काही विघ्ने उभी न व्हावीत व कार्य सरळपणे पार पडावे. गणेश चतुर्थीच्या दिवशी आणलेल्या गणपतीचे विसर्जन आपण अनंत चतुर्दशी दिवशी करतो. जे शांत आहे त्याला अनंतात, साकाराला निराकारात व सगुणाला निर्गुणात विलीन करतो. साकार भगवान मूर्तीत आहे तर निराकार भगवान सर्वत्र व्यापून राहिलेला आहे. जीवनातही व्यक्तिपूजेपासून सुरुवात करून तत्वपूजेत त्या आरंभाचे आपण पर्यवसान केले पाहिजे. शेवटी आपण तत्वच प्रमाण मानले आहे. सारांश, गणपतीचे विसर्जन म्हणजे विराट पूजेचा आरंभ. सर्वात भगवान पाहणे आपल्याला कदाचित कठीण जात असेल तर सर्व भगवंताचे आहेत म्हणून माझे बंधू आहेत, आपले सर्वांचे दैवी नाते आहे, एवढे तर आपण अवश्य समजू शकतो. ओंकाराला पदार्थ सृष्टीमध्ये आणावयाचे काम गणपतीच्या मूर्तीने केले आहे असे देखील महान लोकांचे म्हणणे आहे.
अकार चरण युगल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे. अकार म्हणजे गणपतीने घातलेले पद्मासन, उकार म्हणजे विशाल पोट आणि मकार म्हणजे त्याचे मस्तक. अशी रसमय कल्पना ज्ञानेश्वर माऊलींनी केलेली आहे. घरात गणपती आणून त्याची पूजा करण्याची प्रथा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. पण सार्वजनिक गणेशोत्सवाचा प्रारंभ संघटन भावना वाढीस लागावी म्हणून करण्यात आलेला आहे. ध्येयमूर्ती, ज्ञानमूर्ती व मंगलमूर्ती गणेश असा हा सर्व देवांचा प्रमुख आहे. हे आदर्श रूप गणपतीचे आपल्याला पाहावयास मिळते. ज्या ऋषींनी गणपती पूजनाद्वारे जीवनाचे असे अलौकिक दर्शन घडवले, तसेच ते दर्शन जीवनात साकार करून अनंत विघ्ने पार करण्याचे सामर्थ्य दिले, त्या ऋषींना आपले अनंत प्रणाम. गणपती बाप्पा मोरया. आपणा सर्वांना विनंती आहे, आपणाला ही गणपती बाप्पांची माहिती कशी वाटली ते आपण जरूर कमेंट करून कळवावे. आपण आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, कमेंट करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.